बडनेरातील भक्तीचा महासागर खाटू श्याम बाबांच्या जयंतीनिमित्त ओसंडून वाहत आहे. खाटू श्याम बाबा जयंती उत्सव समितीच्या वतीने काढण्यात आलेल्या भव्य शोभायात्रेत हजारो भाविक सहभागी झालेत. या धार्मिक सोहळ्यात आमदार रवी राणा यांनीही सहभाग नोंदवून खाटू श्याम बाबांचे दर्शन घेतलेत. बडनेरा शहरात खाटू श्याम बाबा जयंतीचा उत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावात साजरा करण्यात आला. जुनी वस्ती परिसरातील रामदेव बाबा मंदिरापासून या शोभायात्रेची सुरुवात झाली आहे. डीजे, ढोलताशे, फटाक्यांची आतिषबाजी तसेच श्रीरामांच्या भव्य मूर्ती आणि खाटू श्याम बाबांच्या आकर्षक रथातून ही शोभायात्रा शहरातील मुख्य रस्त्यावरनं मार्गक्रमण करीत गेली. शहरात ठिकठिकाणी भाविकांकरिता सरबत, फराळ आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. समाजसेवक मच्छिंद्रसिंग बावरी यांनी या ठिकाणी मोठ्या उत्साहाने सरबताचे वाटप केले. या धार्मिक शोभायात्रेत आमदार रवी राणा यांनी सहभाग घेत खाटू श्याम बाबांचे दर्शन घेतलेत आणि भक्तांना शुभेच्छा दिल्यात. या कार्यक्रमावेळी कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी म्हणून वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण आणि पोलीस दलही मोठ्या संख्येने तैनात होते. या उत्सवाने बडनेरात भक्ती, एकता आणि आनंदाचा संगम साधला.